चाल ग जना घरी. नाही बाबा, आता मला घरी यायचं नाही. अगं जना, अशी मुलगी आहेस तू, तुला नाही सोडता येणार ग. बापाचं ते प्रेम होतं, आई नव्हती लहानपणीच. पण जनाबाई ऐकायला तयार नाही, सांगते बाबा मला नाही यायचं घरी. बाबा निघून गेले. जात असताना त्याने आपल्या मुलीचा हात एका साधूच्या हातामध्ये दिला. त्या साधूचं नाव होतं संत नामदेव. आता बाबा तर निघून गेले, जनाबाई मंदिरामध्ये राहिली. जना काय खाशील, कुठे राहशील? बाबा मी मंदिरातच राहणार, मंदिरातच खाणार, नका काळजी करू बाबा, जा तुम्ही. बाबा निघून गेले आणि संत नामदेव महाराजांच्याकडे जबाबदारी सोपवली. तर नामदेव महाराजांचं कुटुंब काय लहान होतं का? होतं का लहान?
राजाई गोनाई दोघी सासा सुना, राजाई गोनाई दोघी सासा सुना, रामा रामा दादा बापलेक बापलेक, रामा रामा दादा बापलेक.
राजाई गोनाई दोघी सासू सुना, नारायण गोदा माता हे चौघे पुत्र, निंबाई साखराई वगैरे 14 लोकांचं कुटुंब होतं. किती लोकांचं? 15वी जना निरगली. सकाळ झाली, जनाबाई उठली, स्नान केलं, निघाली मंदिराकडे. नामदेव महाराज सांगतात, अगं जना, आता 14 लोकांचं कुटुंब आहे, दळण दळा, राहिली घरी, लागली दळण धरायला. 9 वाजले. दळण दळता दळता दळण झाल्याच्या नंतर निघाली मंदिराकडे. परत आवाज दिला, जना अरे 14 लोकांचं कुटुंब आहे, स्वयंपाक करा. कर स्वयंपाक. लागली स्वयंपाकाला. 10 वाजले. स्वयंपाक झाला, जेवण झाले, भांडे कुंडे झाले, निघली 11 वाजता परत मंदिरात. अगं जना, रानात जावं लागते, शेतात जावं लागते, गौऱ्या थापाव्या लागतात. कधी जाईल मंदिरात? गेली शेतात. 6 वाजले. 6 वाजेपर्यंत गौऱ्या थापल्या, आली घरी, हातपाय धुतले, निघली मंदिरात. थांब जना, संध्याकाळचा स्वयंपाक. थांबली घरी, स्वयंपाक केला. 9 वाजले. स्वयंपाक झाला, जेवण झाले, निघाली मंदिरात. अगं थांब जरा, उद्या दळण दळायचं ना, तर गहू कोण निसल? गहू निस. वाजले 12. झोपायला 12, उठायला 3. रोजचं चक्र सुरू झालं. मला सांगा, जनाबाई पंढरपुरात कशासाठी राहिली हो? देवासाठी राहिली. जाता येत होतं का? टाइमच नाही. रोजचा नेम तिचा, झोपायला 12, उठायला 3. 3च तासाची झोप. झालं असं. काही दिवस गेले आणि मग काय, 3 तासाची झोप. तिच्या डोक्यामध्ये वा झाल्या होत्या, वा, बरोबर आहे, वा झाल्या. तिला ताप आली होती. आता विश्वाच्या मालकाला काळजी पडायला लागली की माझी जनी माझ्यासाठी इथं थांबली, पण तिला माझ्याकडे येण्यासाठी वेळच नाही, वेळ नाहीये. सकाळी उठायची 3 वाजता, स्नान करायची, त्या जात्यामध्ये ते धान्य घ्यायची, धान्य टाकायची आणि ते जात उडत असताना ती ओव्या म्हणायची. काय म्हणायची?
सुंदर माझे जाते गे
<laughs> तू ये रे बा विठ्ठला. काय काय म्हणायची ती? तू ये रे बा विठ्ठला. विठ्ठलाला आवाज द्यायची की तू ये, मला यायला वेळ नाही, पण तू आता माझ्या घरी ये. आणि असं ती दळण दळायची. विठ्ठल दळण दळायसाठी यायचा. जनाबाई पुढे म्हणायची, विठ्ठल आमचा पिता गे, रुक्माई आमची माता गे. देवही म्हणायचा, विठ्ठल आमचा पिता गे, रुक्माई आमची माता गे. जना म्हणायची, देवा अगं तू रुक्माई आमची बायको आहे, माता कुठे आहे? पण देवाला विसर पडला होता, विसर. सर्व चक्र सुरू होतं. एक दिवस जनाबाईला ताप आली, देवाला काळजी पडली आणि देव बरोबर 2:45ला देवानं वीट सोडली. रुक्माईच्या महालामध्ये गेला. सुंदर त्या ठिकाणी लुगडं नेसला. कारण वा म्हणायला काय लागते? वा कोण मारते? वा बाई पाहिजे बाई. तो विठ्ठल विठाबाई झाला. कुंकू लावलं, लुगडं नेसलं आणि बरोबर 3ला 5 मिनिटं कमी असताना त्या जनाबाईच्या महालामध्ये गेला. गरम पाणी त्या ठिकाणी तयार केलं आणि गरम पाणी तयार केल्याच्या नंतर जनाबाई उठली. जनाबाईला जवळ बसवलं. जवळ बसवल्याच्या नंतर पाणी गरम तापलं होतं. त्या वा काढण्यासाठी काय पाहिजे? फणी, जी उंदरीच्या बाजारात मिळते 10 रुपयाच्या हरेक मालच्या, त्या 4 फण्या आणल्या. किती आणल्या? 4. त्याच्या 2 घेतल्या आणि अशी ती फणी दोन्ही फण्याने देव काय करत होता? विसरू लागला. जनाबाईची केस तेव्हा बाजूला काढल्या. आता फणी फेकून दिली. जे बारीक बारीक राहतात ना, त्याला काय म्हणतात? लिखा. लिखा राहतात ना, त्या लिखाही बाजूला काढायला लागली. लिखाही बाजूला काढल्या. त्या लिखा बाजूला काढत असताना उजवा हात त्याचा अंगठा देव त्या केसामध्ये ठेवायचा, त्या लिखा बाजूला काढायचा आणि सांगायचा, का ग माझ्या जनीच्या केसामध्ये गेला, तिला त्रास देता? त्या बाजूला काढायच्या आणि मग उजव्या नखावरती घेतलेले ऊ डाव्या नखावर घ्यायचं ना, असं घेतात ना बाया. आणि त्या उजव्या नखावर डाव्या नखावर घेतल्यावर जागीच तिला ताप की बरोबर आहे. अशा प्रकारे सर्व लिखा वा देवाने काढून टाकल्या, मारून टाकल्या आणि गरम पाण्याने त्या जनाबाईला काय केलं? अंघोळ घातली. हे देवाने जनाबाईसाठी केलं. जनाबाई केली होती का?